नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये जे प्रश्न निर्माण होतात पैशाचे, ते सोडवता येतात. कारण इन्शुरन्स कंपन्या, आता LIC of इंडियामध्ये मी काम करतो आहे, गेली 25 वर्ष झालं, इथं पैशाचा करार केला जातो. आज मला सांगा, आपण शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेतो, 20, 25, 30 वर्षापर्यंत आपलं शिक्षण संपत नाही. त्याच्यानंतर आपण कमवायला लागतो पैसे, नोकरी किंवा व्यवसाय करतो. आपण नोकरी व्यवसाय का करतो? पैसे कमवण्यासाठी. शरीर कधी कधी साथ देत नसेल, आजारी असेल नॉर्मलमध्ये, तरी आपण कामावर जातो. का जातो? कारण पैसे कमवल्याशिवाय आपल्या गरजा भागू शकत नाही, अन्न, वस्त्र, निवारा. आणि ह्या गरजाचं स्वरूप वाढत आहे दिवसेंदिवस. गरजासाठी लागणारे पैसे जास्त मोजावे लागतात, महागाई वाढते. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे 99% लोकांना माहिती आहे, 100% लोकांना, परंतु त्याच्यावर काम केलं जात नाही. मित्रांनो, पैसे कमवायचा पिरियडच कमी होतो आहे. नोकरी एखाद्याची गेली तर दुसरी नोकरी करू शकतो, व्यवसाय बंद झाला तर दुसरा करू शकतो, परंतु शरीर जर नीट नसेल, शरीराचे पार्ट चांगले नसतील, किंवा एक दिवस म्हातारा नक्की होणार आहे, खोटी गोष्ट आहे का? त्याच्यानंतर आपण काय करणार? आज आपल्याला जी उत्पन्न आपण पैसे कमवत आहोत नोकरी व्यवसाय करून, ते पुरत नाहीत, पैसे उरत नाहीत. हा प्रश्न सगळ्यांचा आहे. गरजा वाढत असतात, अपेक्षा वाढतात आपल्या, आणि आपली जिम्मेदारी पण वाढते. मित्रांनो, हा कॉमन प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा आणि हा प्रश्न सोडवला जात नाही. आता गेली 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये मी काम करतो मित्रांनो. आता LIC of इंडियाने असे प्लॅन आणलेत की आयुष्यभर पैसे मिळणार आपल्याला, तरी का घेतले जात नाही? त्याचं कारण आहे, कारण ही उद्याची गरज आहे. आज आपले फार थोड्या लोकांना आज कळतं त्याच्याबद्दल आणि इम्प्लिमेंट करायचं तर बरेच लोक करत नाहीत. मित्रांनो, आपण जे संकट निर्माण करतो, नैसर्गिक संकट वेगळं असतं, मानवी संकट आहे, आपण प्लॅनिंगच करत नाही. जसं शेतकरी पेरणी का करतो? धान्य वाढवण्यासाठी. रोज आपण नोकरी व्यवसाय का करतो? लोक कामाला जातात, नोकरी करतात, व्यवसाय करतात पैसे मिळवण्यासाठी. आणि हे पैसे मिळालेले संपवणे हा प्रकार चाललेला आहे. आता तर सगळीकडेच असं चालू आहे. कारण खर्च करा म्हणून असं सांगावं लागत नाही, पैसे ठेवा म्हणून सांगावं लागतं. आणि पैसे ठेवा म्हणल्यानंतर पैसे कोणी ठेवत नाही आणि खर्च करायचं थांबत नाही. बरेच लोक बघा, खर्च झाल्यावर त्यांना लक्षात येते की आपण पैसे बचत करायला पाहिजे, ज्यावेळेस प्रॉब्लेम येतो त्यावेळेस. आणि मित्रांनो, ह्या जगामध्ये तुम्हाला कोणीही मदत करणार नाही, हे सत्य आहे. बँकेचं लोनसुद्धा सहजासहजी मिळत नाही, मिळालं तर व्याज द्यावं लागतं. मित्रांनो, आपण रोज आपलं नुकसान करून घेतो आहे. इन्कम सेक्युरिटी घेणं गरजेचं आहे. विदाऊट सेक्युरिटी आपल्याला धोका निर्माण होतो आणि एक धोका तर ठरलेला आहे की माणूस म्हातारा होणार. त्याच्यानंतर काय? आता प्रत्येक आईवडील आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतात, संगोपन करतात, शिक्षण देतात, परंतु प्रत्येक मुलगा किंवा मुलगी आईवडिलांना सांभाळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्याच्याकडं बऱ्याच लोकांचं लक्ष नाही. आपण जी नोकरी व्यवसाय करून प्रॉपर्टी कमवतो, घर, जागा, सोनं, चांदी, ह्याच्यात सगळ्यात वाटणी होते मित्रांनो. आणि आपल्याला कुणी त्याच्या मोबदल्यात सांभाळत नाही.
आपली ताकद कमी झाल्यामुळे आपल्याला शारीरिक त्रास होतो आणि त्यासोबत आर्थिक त्रास पण होतो. शारीरिक त्रास टाळता येत नाही मित्रांनो. वयोमानानुसार शरीराचे पार्ट कमजोर होतात. दिसना झाले की आपण चष्मा वापरतो, काही काही लोक डोळ्याचं ऑपरेशन करतात. हात, पाय, नाक, कान, डोळा हे शरीराचे पार्ट आहेत. हे पार्ट एखादा बदलून नवीन पार्ट टाकता येत नाही. जसं फोर व्हीलर आपली जी कार असते तिचे आपण पार्ट बदली करू शकतो, गाडी बदली करू शकतो. माणसाला तसा ऑप्शन नाही मित्रांनो, हे सगळ्यांना माहिती आहे. माहिती असून कुठल्याही गोष्टीचा फायदा कधी होत नाही, त्या गोष्टीवर काम करायला पाहिजे. जसं पदार्थ बघितल्यानंतर भूक थांबते का, भूक भागते का? प्रत्यक्ष खावं लागते आणि खाल्ल्यानंतर पचन व्हावं लागतं आणि त्याच्यात ऊर्जा तयार होते आणि त्याच्यातनं पण काही वेस्टेज होतं, जे संडासच्या माध्यमातून जातं, पाणी पिल्यालं, लघवीच्या माध्यमातून जातं. म्हणजे आपण जे केलेल्या कामातसुद्धा काही सगळं पूर्णपणे कामाला येत नाही, काही निकृष्ट पदार्थ शरीराच्या बाहेर टाकले जातात. तसंच आहेत, आपण जे पैसे कमवलेत ते पूर्णपणे आपण बचत करत नाही आणि खर्च जास्त करतो, ते जे की आपल्या हातात आहे. मित्रांनो, उद्यासाठी पैसे ठेवा, नाहीतर उद्या आपल्याला हा काळ वाईट आहे. आपण कमवलेली प्रॉपर्टीमध्ये सुद्धा वाटण्या होतात, वाटून घेतलं जातं. आपल्या कष्टाचा पैसा आपल्याच माणसं आपल्याला देत नाहीत. मुलं सांभाळतात का आता सध्याच्या काळात? आणि आपण जी ही दरी निर्माण करतो मित्रांनो, ही दरी निर्माण करायचं का नाही आपल्या हातात आहे. उद्यासाठी आजचा वाटा पैसा झाला मोठा, हे कार्यक्रम होता टीव्हीला. उद्यासाठी आजचा वाटा पैसा झाला मोठा, हे कार्यक्रम असं प्रबोधन का करावं लागतं? मी व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करतो आहे. आम्ही तुम्हाला अलर्ट करतो आहे. जसं इंडिकेटर असतं, रस्ता क्रॉस करताना आपण इंडिकेटर का लावतो आणि इंडिकेटर न लावता आपण क्रॉस करा बरं, काय होईल बघा, ॲक्सिडेंट. तसंच आहे, आज जर माझं तुम्ही नाही ऐकलं तर तुमचे पैशाचे ॲक्सिडेंट होतील आणि ते ॲक्सिडेंट परत रिपेअर होणार नाहीत, ते नॅचरल आहेत. मित्रांनो, सगळी सोंगं आणता येतात, परंतु पैशाचं सोंग कधी आणता येत नाही. त्याचं कारण आहे, पैसे कोणीच देत नाही, लोन पण मिळत नाही, उतार वय झाल्यानंतर शरीर साथ देत नाही, पैसे नसतात, कुणी आपल्याला नीट बोलत नाही आणि आपण केलेल्या चुकाची आपल्याला सजा तर भोगावं लागते, परंतु बदनामी पण होते. काही काही लोकं बघा, शिकलेले लोकं फसले तर ते सांगत नाहीत कुणाला, कारण जे घटना घडायची ती घडून गेली, परंतु त्याच्यानंतर लोकं जखमेवर मीठ चुरगळल्यास काय होतं, आग होती. तशी तुमच्या प्रॉब्लेमला प्रॉब्लेम मोठा केला जातो, तुमच्या प्रॉब्लेमला रिव्हिजन केलं जातं, आठवण केली जातं, रिमाइंड केलं जातं आणि एक बार गोष्ट घडलेली परत करता येत नाही, परंतु त्याचे त्रास मानसिक निर्माण होतात. बघा, काही लोकं सोल्युशन देण्याऐवजी चूक तुमची लक्षात आणून देतात. म्हणून चूक करू नका मित्रांनो, पैसे ठेवा.
शेतकरी पेरणी का करतो? धान्य वाढवण्यासाठी. आपण कामाला रोज का जातो? व्यवसाय आपण का उघडतो? नोकरी व्यवसाय का करतो आपण? पैसे कमवण्यासाठी. साधंसं गणित आहे. आणि पैसे कमवले जर पूर्ण खर्च केलं तर आपण संकट निर्माण करतो. मित्रांनो, असं करू नका. LIC of India सरकारची संस्था, इथं आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका. तुम्ही चांगल्या कामाला उशीर केला त्याचे दुष्परिणाम होतात. जसं विद्यार्थ्याला मार्क कमी, रिझल्ट आल्यानंतर मार्क कमी पडलेलं लक्षात येऊन उपयोग आहे का? त्याच्यासाठी त्याला ते पनिशमेंट मिळते. चांगलं कॉलेज मिळत नाही, पैसे द्यावे लागतात. काही काही जणांच्या नोकऱ्या चांगल्या मिळत नाहीत. मित्रांनो, काय होतं, आपण आपल्यासाठी आहे हेच कळायला बरेच वेळेस वेळ निघून जातो आणि तो जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. तुम्ही लक्षात घ्या, चांगले कामं स्वतःसाठी असतात आणि हे पेपरवर ॲज ए लिगल डॉक्युमेंट आहे. कारण तोंडी कामं किंवा अतिरिक्त बेनिफिट जे लिहून दिले जातात काही काही ठिकाणी पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँकामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना, म्युच्युअल फंड, शेअर मार्केट, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, अतिशयोक्ती असते त्या व्यवहारात. तिथे रायटिंग पेपरमध्ये तसं कधीच नसतं. परंतु LIC of India तुम्हाला पुढचे 10-20 वर्षाचे पैसे आज लिहून देते. आता तर आयुष्यभर पैसे तुम्हाला मिळायचा कॉन्ट्रॅक्ट आहे. मित्रांनो, नेहमी आपण बघा 20-25 वर्षापर्यंत वयाचे शिक्षण घेतो आणि नंतर नोकरी किंवा व्यवसाय करतो. पुढे आपल्याला काम करण्याची संधी किती दिवस मिळते? 30 वर्षे, 35 वर्षे. त्याच्यातनं पण आपल्याला काय उद्या संकट येणार आहे माहीत नाही आणि त्याच्यानंतर परत उत्पन्न बंद होतं आणि नंतर मग शरीर पण साथ देत नाही, काम पण होत नाही, काम कुणी मिळत नाही, काम करू शकत नाही आणि पैसे मिळत नाहीत. कारण काम न करता पैसे मिळतात का कुठं? आणि मग नंतर खरा प्रॉब्लेम, खरं जीवन तिथून सुरुवात होते. ज्यावेळेस तुम्ही पैसे कमवता ते जीवन म्हणजे पैसे काम करतो, पैसे मिळतात, काही नवीन नाही. परंतु खरा जीवनाचा प्रवास उतारवयामध्ये होतो. ज्यावेळेस तुमच्याकडे पैसे नसतात त्यावेळेस खरं आणि खोटं कोण किती साथ देतं हे लक्षात येतं मित्रांनो. आणि हा धोका आपल्या हातानं होतो. मला सांगा, आपल्याच नावावर पैसे ठेवण्यासाठी एवढं समजून सांगावं लागतं, हे दुर्दैव आहे. ह्यालाच कलियुग म्हणतात. चांगल्या गोष्टी बार बार सांगाव्या लागतात, वाईट गोष्टी सांगायची गरज नाही. असं मी नेहमी सांगत असतो, गुटखा खाणे, दारू पिणे, मटका खेळणे, चोऱ्या करणे ह्याचं काही ट्युशन क्लास आहे का? मग एवढं मार्गदर्शन नसताना एवढं केलं जातं आणि चांगल्या गोष्टी सांगून सांगून केल्या जात नाहीत, टिकवल्या जात नाहीत. मित्रांनो, आपणच आपल्याला आर्थिक संकट तयार करतो आणि आर्थिक संकट आले की मानसिक समाधान नष्ट होतं किंवा जीवन असह्य होतं जगणं. म्हणून लोकं सुसाईड करतात ना बरेच लोकं. आनंद आणि दुःख हे कर्मानं तयार होतं मित्रांनो. पैसे नसेल तर आपलं कुणीच नाही या जगामध्ये. आणि पैसे कमवायचा पिरियड रोज संपत चाललेला आहे मित्रांनो. लक्षात घ्या, आपल्याला किती दिवस आपल्याला जगायचं माहिती नाही, परंतु आपण गेल्यावर सुद्धा चांगलं कार्य केलं तर त्याची फळं आपल्या वारसदाराला मिळतील. जे लोकं आज नाहीत आपण त्यांच्याबद्दल चांगले उद्गार काढतो, कारण कर्म चांगलं केलं तर.
आपल्याला पण फायदा होतो आणि आपल्या पूर्वजांना, वारसदारांना फायदा होतो. मित्रांनो, नेहमी आपला एंड दिवस कधी आहे माहिती नाही, म्हणून काम करणं गरजेचं आहे, पैसे ठेवणं गरजेचं आहे. आपण गेल्यावर सुद्धा आपल्या वारसाला त्रास होऊ नये. मित्रांनो, इन्क्रीज ऑफ मनी आहे आणि secure of money, income security हे भारत सरकारची LIC of India देऊ शकते. आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. आयुष्यभर काम पण मिळत नाही आणि काम मिळत तर करू शकत नाही. मॅजिकल प्लॅन घ्या, उशीर करू नका. आणि हे प्लॅन घेण्यासाठी आपली निरोगी प्रकृती पाहिजे, वय त्या प्लॅनच्या हिशोब जेवढं प्लॅनमध्ये दिलेलं आहे एज ग्रुप तेवढंच एज पाहिजे, जास्त असेल तर मिळत नाही. आणि रोज आपल्याला आपलं वय वाढत आहे म्हणजे त्या प्लॅनपासून आपण एक्झिट होतो आहे आणि प्रकृती कशी राहील सांगता येत नाही, म्हणजे आपल्या हातात गोष्टी नाहीत मित्रांनो. LIC of इंडियाची पॉलिसी काढली की इन्कम मिळतं आणि इन्कम सेक्युरिटी पण मिळते आणि खर्चावर नियंत्रण येतं, असे अनेक फायदे होतात. चांगलं काम केलं तर आपल्याला पुढे चांगले दिवस येतात, ही सांगायची गरज नाही, हे पेपरवर लिहून देतो आम्ही. आज आता ताबडतोब फोन करा, LIC of इंडियाची मनी बॅक पॉलिसी घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. मित्रांनो, इन्शुरन्स जर नाही केला तर त्याची किंमत कुणाला तर मोजावं लागते. माणसाचं जीवन नैसर्गिक आहे, एक ना एक दिवस माणूस आल्याला जाणार आहे आणि गेल्यानंतर त्याची जी किंमत आहे त्या वारसदाराला मोजावं लागते. म्हणजे एखादी वस्तू जर हरवली, नुकसान होतं का फायदा होतो? माणूस हरवतो. आता खेड्यापाड्यामध्ये म्हणतात खर्च झाला, माणूस खर्च झाला म्हणजे तो परत कधीच येणार नाही. आणि निसर्गाचं चक्र आहे मित्रांनो, प्रत्येक माणूस एक दिवस मरणार आहे आणि मेल्यानंतर हे वारसदाराचं नुकसान आहे. जसं आपण प्रॉपर्टी, घर, जागा, जमीन घेऊन ठेवतो का नाही, मग पृथ्वीवर ठेवून जातो का घेऊन जातो सोबत, हे सगळ्यांना माहिती आहे. माहिती असून उपयोग होत नाही मित्रांनो. कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी ॲक्शन प्लॅन पाहिजे आणि कंटिन्युटी पाहिजे. जसं जिवंत राहण्यासाठी आपण रोज जेवण करतो का नाही, कधी तर जेवण करतो का 6 महिने वर्षाला, आणि केलं तर काय होईल बघा. शाळा कॉलेजमध्ये, प्रायव्हेट शाळा कॉलेजमध्ये, इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये आपण आपल्या मुलाला पाठवून कधी पण घेऊन येतो का? कारण शिस्त असेल, रेग्युलेशन असेल, नियम असेल तर यश मिळतं आणि त्याचा फायदा होतो. मित्रांनो, आता काय चाललं आहे, कमवणे आणि पैसे खर्च करणे, कर्ज काढून खर्च करणे कधीच भलं होणार नाही. आर्थिक संकट येणार, पिढ्यानपिढ्या लोक गरीब आहेत काम करून. माणूस पैसे कमवण्यापेक्षा पैसे सांभाळायची त्याला नॉलेज आलं पाहिजे आणि तेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. पैसे इन्क्रीज केले पाहिजे, वाढवले पाहिजेत. लोक संपून टाकतात, कमवलेले पैसे संपून टाकतात आणि कर्ज काढून संपवतात. भलं कसं होईल सांगा. उद्यासाठी आजचा वाटा पैसा झाला मोठा. मित्रांनो, पैसा मोठा करण्यासाठी थोडा वाटा काढून ठेवावा लागते कमवलेल्या पैशातनं. आणि ही भारत सरकारची संस्था आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन बंद होत आहे, कारण बँकेपेक्षा जास्त इंटरेस्ट रेट आहे. बँकेत किती आहे? 3-4%, तर आपण 8% देतो. बँकेत बचत खात्यावर लोन मिळतं का? इथं लोन मिळतं. बँकेत बचत खात्यावर इन्शुरन्स मिळतो का? नाही मिळत. इथे मिळतो. म्हणजे सगळे प्रॉफिट एकाच बचतीमध्ये मिळतात आणि एक वर्षानंतर वापरता येतात. लिक्विडिटी आहे, काही प्रॉब्लेम नसतो मित्रांनो. आपल्या मनाचा प्रॉब्लेम निर्माण करतो आपण आणि चुकीच्या माणसाचं ऐकून आपलं जीवन संपून जातं आणि आर्थिक संकटं सोडवण्यासाठी कोणी मदत करत नाही. अधिक माहितीसाठी फोन करा आणि हा प्लॅन लवकर घ्या. Okay, thank you.